लातूर लातूरमध्ये नव्याण्णवशे एक्क्याऐंशी बांगलादेशी रोहिंग्या घुसखोर. भाजपा नेते माननीय किरीट सोमय्या यांनी लातूर जिल्हाधिकारी व लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांना बैठकीत माहिती दिली. किरीट सोमय्या लातूरमध्ये आले असता त्यांच्यासोबत या विषयावर सखोल चर्चा केली व त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे निवेदन तयार करून लातूरचे पालकमंत्री आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना दिले. त्यांनी या विषयावर एस पी यांच्याशी चर्चा करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. किरीटजी हे अवैध बांगलादेशी रोहिंग्या घुसखोर या विषयावर सखोल व गांभीर्याने काम करत आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये जन्माची नोंद करण्यासंदर्भात मागणी अर्जांची संख्या अचानकपणे खूप वाढली आहे आणि अशी मागणी करणारे नव्याण्णव टक्के अर्ज हे बांगलादेशी रोहिंग्या मुस्लिम लोकांचे आहेत. महाराष्ट्रामध्ये ही संख्या जवळपास दोन लाख चौदा हजार एवढी आहे. सोमय्या यांनी लातूर तहसील कार्यालयातून काढलेल्या माहिती अन्वये लातूर जिल्ह्यामध्ये जन्म मृत्यू नोंदणीबाबत एकूण प्राप्त अर्जदाराची संख्या ही नव्याण्णवशे एक्क्याऐंशी आहे. मागणी अर्जासोबत जे कागदपत्र जोडलेली असतात त्यामध्ये प्रामुख्याने आधार, रेशन कार्ड अशी कागदपत्र जोडली आहेत, ज्यांना पुरावा म्हणून वैध धरले जात नाही. म्हणजेच प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणामध्ये हलगर्जी व भ्रष्टाचार होताना दिसत आहे. अवैध घुसखोर हे राष्ट्रीय सुरक्षेसाठी व कायदा सुव्यवस्थेसाठी फार मोठा धोका आहेत. तसेच बनावट कागदपत्रांच्या आधारे ही लोक सर्व शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत. अवैध घुसखोर तसेच त्यांना सहकार्य करणाऱ्या नागरिक तसेच प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यावर त्वरित कडक कार्यवाही करणे हे राष्ट्रहितात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.